नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. मोठ्या थाटानं आणि काहीतरी पराक्रम करतोय असं दाखवत शरद पवारांना सोडून त्यांचा पक्ष फोडून आणि पक्षासह चिन्हही बळकावून अजित पवार यांच्यासोबत गेलेले काही आमदार आता शरद पवार यांच्याकडे येण्याच्या तयारीत असल्याची एक मोठी बातमी बाहेर आली आहे. त्यात अजित पवार यांच्या पक्षाला या लोकसभेच्या निवडणुकीत जनतेनं स्वीकारलेलं नाही याचा अंदाज आल्यामुळं आपलं भवितव्य काय अशी चिंता या आमदारांना वाटू लागली आहे. आता पुढं करायचं तरी काय, तर पुन्हा शरद पवार यांच्याकडे जायचं आणि म्हणायचं, काका मला वाचवा, चूक झाली, माफ करा. राष्ट्रवादी फोडून अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार निलेश लंके यांनी पुन्हा आपल्याच घरी येणं पसंत केलं. ते त्या घरी परत पोहोचले, शरद पवार यांच्याकडे पुन्हा परत आले आणि लोकसभेची निवडणूक ही लढवली. आता त्यांचा विजय देखील होणार असल्याची खात्री या मतदारसंघाला आहे. अजित पवारांना पहिला दणका तर निलेश लंके यांनी दिला आणि अजित पवारांची लंका जाळण्याची सुरुवात केली, तिथूनच ही आता सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या नादी लागलेले मोहिते पाटील कुटुंब पुन्हा शरद पवारांच्या तंबूत आले. शरद पवार यांनी भाजपला दिलेला हा मोठा धक्का होता. धैर्यशील मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करून दिल्लीला जातील असं देखील निश्चित मानलं जात आहे. आमदार निलेश लंके यांनी अजित पवारांना सोडलं, पुन्हा शरद पवारांना जवळ केलं, पण त्या आधीपासून अजितदादांच्या सोबत गेलेले काही आमदार परत येण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा झाल्या होत्या. आमदार रोहित पवार यांनी तर बावीस आमदार परत येत असल्याचं सांगितलं होतं. त्यांनी काहीची ना नावं देखील पुढे केली होती. शरद पवार यांनीच लोकसभेच्या आधी असे प्रवेश थांबवले होते असे देखील आता सांगण्यात येत आहे. अर्थात शरद पवार आहेत, त्यांची काय गणितं असतात हे कोणाला कधीच कळालेले नसतात. शरद पवार यांच्या मनाचा ठाव ठिकाणा अहो लागणार तरी कोणाला, त्यांची गणितं फक्त आणि फक्त माहीत असतात ती एकाच व्यक्तीला, ती व्यक्ती म्हणजे शरद पवारच. शरद पवार यांच्याकडे सध्या तेरा आमदार आहेत आणि अजित पवार यांच्याकडे चव्वेचाळीस आमदार आहेत, पण यातील काही आमदार आता पवारांच्या दिशेने निघाले असल्याची चर्चा आता पुढे आली आहे. यात कोपरगावचे आशुतोष काळे यांच्या नावाचीही चर्चा आहे. भारतीय जनता पक्षाच्या स्नेहलता कोरे यांचा पराभव आशुतोष काळे यांनी केलेला होता, पण इथली जागा आता भाजपा काही अजित पवार यांना देणार नाही, म्हणजे विधानसभेसाठी, कारण भाजप उमेदवार स्नेहलता कोल्हे यांचा विधानसभेतील पराभव झाला होता तो अगदी निसटत्या मताने पराभव झाला होता, त्यामुळे भाजप ही जागा सोडणार नाही. अजित पवार यांना ही जागा मग अशा परिस्थितीत कशी देणार हे स्वाभाविक आहे. त्यामुळं आशुतोष काळे यांना आपले भविष्य दिसले आहे.
मग अजित पवार यांच्यासोबत थांबून उपयोग काय, असा प्रश्न त्यांच्या मनात येणंही स्वाभाविक आहे. त्यामुळं काळे हे शरद पवार यांच्याकडे जाऊन ही जागा लढवतील अशी शक्यता आहे. तशी चर्चाही राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. आणि जेव्हा चर्चा काही ना काही सुरू होतात ती त्या पाठीमागं काहीतरी असतंच. म्हणजे कुठं धूर दिसला तर कुठेतरी आग लागली आहे हे साधं गणित आहे. आता बघा, इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे शरद पवार यांच्याकडून अजित पवार यांच्याकडे गेलेले हे आणखी एक आमदार. लोकसभा निवडणुकीत त्यांनी केलेले प्रताप सोशल मीडियावर व्हायरलही झालेले आहेत. शरद पवारांचा आशीर्वाद घेत अजितदादांची तळी उचलणारे हे आमदार दत्ता मामा भरणे. दत्ता मामा आता मामा नावाने परिचित, पण आपला फायदा पाहून कोणालाही मामा बनवण्याची यांची तयारी आहे. आता ते अजित पवारांचाही मामा बनवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. बारामतीत जर अजित पवारांचा पराभव झालाच तर बारामतीची ताकद कुणाकडे आहे हे स्पष्ट होणार आहे. बारामतीची निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी पुरेपूर केलेला आहे, सगळे प्रयत्न केलेले आहेत. साम दाम दंड भेद अशा सगळ्यांचा वापर अजित पवारांनी केला असल्याचा आरोप झाला आहे. एवढे करूनही जर इथं सुप्रिया सुळे विजयी झाल्या तर बारामतीची शक्ती कोणाकडे आहे हे उघड होणार आहे. राष्ट्रवादीही खरी कोणाची हेही होणार आहे. मग इंदापूरच्या भरणे मामांचे काय? अजित पवारांना लोकसभेत हर्षवर्धन पाटील यांची मदत घ्यावी लागली होती. बराच वाद झाला होता यावेळेला. विधानसभेत हर्षवर्धन पाटील यांनाच मदत करावी लागणार. मग इंदापूरच्या या भरणे मामांचं विधानसभेत होणार काय? अशा वेळी त्यांना शरद पवार यांच्याकडे जाण्याशिवाय दुसरा पर्याय आहे तरी काय? आता नगर शहरमध्ये संग्राम जगताप यांचं देखील असंच नाव पुढे आलेलं आहे आणि निलेश लंके हे शरद पवार यांच्याकडे दाखल झालेच आहेत. आता ते खासदारी होतील अशी चर्चा आहे. मग संग्राम जगताप यांना देखील काही विचार करावा लागणार आहे. इथं विखे की लंके याचा निर्णय झाला की मग संग्राम जगताप यांचे चित्र स्पष्ट होणार आहे. इथं शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांनी निलेश लंकेसाठी काम देखील केलेलं आहे. त्यामुळे निलेश लंके हे कळमकर यांच्यासाठीच प्रयत्न करतील हे अगदी उघड आहे. विखे यांच्या मदतीशिवाय अजित पवार गटात संग्राम जगताप यांचे अस्तित्व राहणार नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे ज्यावेळी राष्ट्रवादीचं बंड झालं त्यावेळेला सुरुवातीला हे गृहस्थ तटस्थ राहिले, त्याची चर्चाही झाली महाराष्ट्रात. आणि नंतर हळूच मागच्या दारानं म्हणा किंवा चोर पावलानं म्हणा अजित पवार यांच्या गटात जाणारे हे आमदार, पण लोकसभेत उद्धव ठाकरे यांचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे काम त्यांनी केले अशी चर्चा आहे. अजित पवारांचे आमदार, काम मात्र उद्धव ठाकरे शिवसेनेचे.
इथं माणिकराव कोकाटे यांचं वलय आहे, पण वाजे जर निवडून गेले तर कोकाटे यांना प्रतिस्पर्धीच उरणार नाही. त्यामुळे कोकाटे आणि वाजे यांचं सूत जुळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यानंतर नाव येतं माजलगावचं. माजलगावचे अजित पवार गटात असलेले आमदार प्रकाश सोळंके यांचं मराठा आरक्षणाच्या वेळी हे नाव अधिक चर्चेत आलं होतं. त्यांच्या घरावर हल्ला झाला होता, जाळपोळ झाली होती. आता त्यांना मनोज जरांगे यांच्यापासून संरक्षण आणि आमदारकी पाहिजे असेल तर त्यांना शरद पवार यांना शरण जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सोळंके हे मराठा आरक्षण विरोधी आहेत असं भासवलं जात राहिलं होतं. त्यांचा एक फोन कॉल देखील व्हायरल झाला होता. बरंच काही घडलं, पण सोळंके यांनी विरोधी गटाला जबाबदार धरलं. मराठा कार्यकर्त्यांनी जाळपोळ केलीच नव्हती असं त्यांनी सगळीकडे सांगितलं. विधानसभेतही सांगी हेच सांगितलं आणि प्रसारमाध्यमाशी बोलताना सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा हेच सांगितलं होतं. तरीही मराठा समाज त्यांना किती मतदान करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यांना शरद पवार यांच्या आश्रयाला जाणं फायद्याचं आहे. त्यामुळं ते पुन्हा शरद पवार यांच्याकडं परत जातील अशी चर्चा तरी आता सुरू आहे. त्यामुळे हे पाच आमदार अजित पवारांना नारळ देऊन शरद पवारांची तुतारी वाजवतील अशी शक्यता व्यक्त होत आहे. तशा काही घटना देखील घडत आहेत आणि चर्चा तर या सगळ्या सुरूच आहेत. आता यामागं त्यांची राजकीय काही गणितं आहेत आहेत का? नक्कीच आहेत. हल्ली राजकारणात कुणी जनतेसाठी, समाजासाठी किंवा महाराष्ट्राच्या विकासासाठी राजकारण करीत नाही हो. आणि म्हणजे आता हे सगळ्यांनाच माहिती आहे, तशी चर्चा देखील लोक देखील उघडपणे करीत असतात. आता विधानसभा निवडणूक जवळ आली असली तरी अजून काही वेळ तरी आहे. त्यामुळे या आमदारांना पक्षांतर करायचेच असेल तर त्यांना राजीनामा देऊनच हे करावं लागणार आहे. पण अजून विधानसभेचा कालावधी काही शिल्लक आहे, मग आमदारकी सोडायची कशाला आत्ता एवढ्यात, असं वाटणं देखील हे स्वाभाविक आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवारांना सोडून शरद पवार यांच्याकडे जाऊ असा विचार अजित पवार यांच्याकडील अनेक आमदार करीत असल्याच्या देखील चर्चा आहेत. त्यामुळे हळूहळू अजित पवार यांचा गट किती रिकामा होतोय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण आता जी चर्चा आहे, हे पाच आमदार लोकसभा निवडणुकीचा निकाल येताच उडी मारणार, नक्की उडी मारणार असं सांगण्यात येत आहे. अजित पवार यांच्याकडील कोणकोणते आमदार पुन्हा शरद पवारांकडे परत जातील, तुमचा काय अंदाज आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा. बेल आयकॉन मात्र जरूर क्लिक करा, कारण ते नोटिफिकेशनसाठी फार महत्त्वाचं आहे. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.